माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
3 दिवसांपासून solapur जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. जिल्ह्याची वरदायिनी उजनी धरणात या पावसामुळे 1.5 TMC पाणी जमा झाले आहे. धरण परिसरातून पाण्याची आवक असून सध्या ६,५०० क्युसेकने पाणी धरणामध्ये येत आहे. उजनी धरणाच्या वरील बाजूला असलेली ही सर्व धरणे पूर्ण क्षमतेने भरल्याशिवाय उजनी धरणात पाणी येत नाही. उजनी धरणात पुणे जिल्ह्यातील बंड गार्डन दौंड येथून विसर्ग येतो. सध्या मुसळधार पाऊस पडत असतानाही तेथून विसर्ग उजनीत येत नाही. दुष्काळामुळे भीमा खोऱ्यातील सर्वोच्च धरणांमधील पाणीसाठा कमी झाला आहे. उजनी धरणात सध्या धरण परिसरातून विसर्ग जमा होत असल्याने दुष्काळाने अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांमध्ये समाधानकारक वातावरण आहे. 7 जून रोजी धरणातील पाणीसाठा उणे 60% झाला होता. आता 3 दिवसांमध्ये धरणात साधारणतः 1.5 TMC पाणी वाढल्याने धरणातील साठा हा सध्या स्थितीमध्ये उणे 57.51% आला आहे. धरणात सध्या 33 TMCपर्यंत पाणीसाठा आहे. मुसळधार पावसामुळे त्या परिसरातून मोठा विसर्ग धरणात जमा होत असल्याने धरणातील साठ्यात आणखी वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. उजनी धरणाची निर्मिती झाल्यापासून धरण उन्हाळ्यामध्ये कधीच उणे 60% झाले नव्हते. यावर्षी धरणातील साठा उणे 60% झाल्याने शेतकऱ्यांना कडक उन्हाळ्यात अतिरिक्त आवर्तन सोडावा लागला होता. आता धरणामध्ये पावसाचे पाणी जमा होत असल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधान आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.